तर मंडळी, I hope तुम्ही छान असाल, मस्त असाल आणि मजेत असाल. सो आजचा नंबर आहे नंबर तीन, म्हणजे ज्याचा वाढदिवस नंबर तीन, बारा, एकवीस आणि तीस तारखेला जन्म झालेला आहे त्या लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ. नंबर तीन हा गुरुचा नंबर. गुरु हे कोण? जे देवदेवांचे गुरु असतात. गुरु म्हणजे काय? ज्ञानाचा सागर. जे एकनिष्ठ असतात, भरपूर ज्ञान त्यांच्याकडे असतं. आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट करताना त्यांना ज्ञानही असतं, मॅनेजमेंट स्किलसुद्धा खूप छान असतं आणि कुठलीही गोष्ट करायची असेल ती कुठल्या पद्धतीनं करायची असा हा नंबर आहे. आणि अतिशय हुशार आणि प्रेमळ नंबर आहे, लोकांना मदत करणारा नंबर आहे. त्यामुळे नंबर तीन हा नंबर माझ्यासाठी, म्हणजे मला जर आवडता नंबर म्हणाल तर नंबर एक नंतर नंबर तीन हा नंबर माझ्यासाठी सगळ्यात आवडता नंबर आहे की यांच्याकडे इतकं ज्ञान असतं, इतके हुशार असतात हे, इतक्या गोष्टी त्यांना येतात की लोकांना समजून सांगणे, लोकांना आनंद देणे, लोकांना एक परफेक्ट डायरेक्शन आणि प्र परफेक्ट गाईड कोण करू शकेल तर नंबर तीन. त्यामुळे आणि असं म्हटलं जातं की तीन नंबर हा लकी नंबर मानला जातो. अतिशय चांगला नंबर. म्हणजे तुमची मुलं जर तीन नंबर असतील तर मी सांगेन अभ्यासामध्ये अतिशय हुशार असतात, कुठलीही गोष्ट शिकण्यासाठी त्यांना फार आवड असते. त्यामुळे नंबर तीन हा खूप चांगला नंबर मानला जातो. नंबर तीनमध्ये मी तुम्हाला असं सांगेन की या लोकांमध्ये कुठलीही गोष्ट तुम्ही तुम्ही जर तुम्ही त्यांना शिकवायला गेलात तर या लोकांना पटकन ती शिकायची इच्छा असते. आणि असंच नाही आहे की ते शिकतात, त्यांना नेहमी वेगवेगळं ज्ञान घेण्याची इच्छा असते, कुठलीही गोष्ट शिकण्याची त्यांच्याकडे पावर असते. त्याचबरोबर सेवाधर्म यांच्यामध्ये खूप असतो. त्याचबरोबर कुठल्याही गोष्टीला एक तर जोपर्यंत ती मिळत नाही त्यावर अभ्यास करून करून पुढे जाऊन मॅनेजमेंट स्किल करून ती गोष्ट त्यांना कधी मिळेल यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात. त्याचबरोबर नंबर तीनची जी लोकं आहेत त्यांना नेहमी असं असतं की कुठल्याही गोष्टीला जर कोणी तुम्ही त्यांना मदत मागाल तर ते तुम्हाला मदत पण करतील आणि अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्हाला ते गाईड करतील. असा हा नंबर तीन असतो. त्यामुळे ज्यांच्याकडे तीन नंबरची लोक आहेत, तुमचे पार्टनर असतील, मुलं असतील, फ्रेंड असतील, you are very lucky की तुमच्याकडे तीन नंबर आहे जो तुम्हाला नेहमी गाईड करेल, तर जो मी तुम्हाला नेहमी एक योग्य मार्ग दाखवेल असा असतो नंबर तीन. ही लोकं तुम्हाला भ बहु बहुधा खूप जसं मी तुम्हाला सांगेन की लोकांना सेवाभाव म्हणजे हुशार असल्याकारणाने प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला ही लोकं आढळतील आणि चांगल्या पोझिशनला सुद्धा आढळतील. मग ते डॉक्टर असू देत किंवा इंजिनियर असू देत किंवा एखाद्या मॅनेजमेंटमध्ये मोठ्या टॉप लेवलला कोणी बसलेलं असू देत, ही लोकं तुम्हाला नेहमी त्या क्षेत्रामध्ये आढळतील. त्याचबरोबर नंबर जसं म्हटलं तीन नंबर हा कुठल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला पाहायला मिळतो, मॅनेजमेंटमध्ये पाहायला मिळतो. मॅनेजमेंट स्किल यांचं खूप छान असतं. त्यामुळे त्याचबरोबर हीलर असतात, ज्ञान देणारे असतात, कारण भरपूर ज्ञान यांच्याकडे असतं. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगेन की शिक्षक असतात, डॉक्टर असतात, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये बहुधा तीन नंबरची लोक तुम्हाला पाहायला मिळतील.
त्यांच्याकडे डबल थ्री डबल थ्री आहे, ट्रिपल थ्री आहे, म्हणजे त्यांचा डेस्टिनी नंबर, त्याचबरोबर तो पूर्ण डेस्टिनी नंबर आणि बर्थ डेट हे तिन्ही असले तर मी तुम्हाला असं थोडक्यात मला असं जा मला असं वाटतं की नंबर तीन हे ज्ञान देणारे असतात. त्या माणसामुळे अजून दोन माणसांना त्यांना हेल्प मिळते किंवा ते हेल्प करणारे असतात. अशा लोकांना निगेटिव्ह गोष्टींचा इम्पॅक्ट पटकन पडतो. म्हणजे ज्यांच्याकडे डबल थ्रीचं कॉम्बिनेशन जर असेल तर मंथसुद्धा म्हणजे बारा डिसेंबरला तुमचा जन्म झाला आहे, तीन डिसेंबरला जन्म झाला आहे किंवा तीन मार्चला झाला आहे, किंवा तुमचा डेस्टिनी नंबर जो बर्थडेटचा नंबरसुद्धा सेम आहे आणि बर्थडेटसुद्धा तीन तीन आहे, अशा लोकांना काय होतं की निगेटिव्ह गोष्टींचा त्रास होतो. एक तर ही लोकं खूप पटकन त्यांच्यावर निगेटिव्ह गोष्टी इम्पॅक्ट करतात, निगेटिव्ह गोष्टी हावी होतात किंवा हे लोकं निगेटिव्ह गोष्टींकडे अट्रॅक्ट होतात. त्यामुळे स्वतःला सात्विक ठेवणं, मेडिटेशन करणं, ज्यांना जे नॉनव्हेज खात असेल ते ठीक आहेत, पण काही कमी प्रमाणात जर तुम्ही जरा सात्विक राहिला तर तुमच्यासाठी फार बेनिफिट असतं. तुम्ही चांगल्या गोष्टी होतात, तुमचा आजार पण थोडंसं कमी होऊन जातं. तर या तीन नंबर लोकांना हे खूप सांगण्या हे खा फार महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर या लोकांमध्ये जर तुम्ही बघाल की यांचा पिवळा रंग, पिवळ्याचे पिवळ्या रंगाचे शेड जे असतात, गोल्डन किंवा थोडा नारंगी, थोडा पिवळा, सोनेरी, या कलरचे कलर यांच्यासाठी फार लकी असतात. त्याचबरोबर क्षेत्र तर मी सांगितलं की सगळ्या क्षेत्रामध्ये खूप छान असतात. त्यांचा विरो म्हणजे एनिमी नंबर असेल तो सहा, म्हणजे जर तुम्ही तीन नंबरचे असाल तर तुमचा पार्टनर हा सहा नंबरचा नसावा, किंवा असं कधी कधी होतं की सहा नंबरशी तुम्हाला पटतच नाही. त्यामुळे शक्यतो बाकी सगळे नंबर तरी न्यूट्रल आहेत, पण सगळ्यात चांगले नंबर तुमच्यासाठी असतात नंबर एक, नंबर तीन, नंबर नाईन. म्हणजे अशी लोकं जर तुमच्या मित्रमंडळीमध्ये असतील, चांगले असतील, पाच नंबर हा सुद्धा फार चांगला मानला जातो. तर अशी लोकं तुमच्यासाठी फार लकी असतात. तुमचे पार्टनर म्हणून सुद्धा चांगले असतात, फ्रेंड्स म्हणून पण सुद्धा चांगले असतात. तुम्ही हेल्पसुद्धा अशा लोकांना करता, हे तुमचे मित्र होतात. त्याचबरोबर नंबर तीनमध्ये मी तुम्हाला असं सांगेन की कधी कधी काय होतं की तुम्ही स्वतःकडे लक्ष देत नाही. लोकांना जेवढं तुम्ही गाईड करता तेवढं स्वतःवर गाईड करत नाही. पैसा तुमच्याकडे प्रचंड येतो, लकी नंबर आहे त्यामुळे प्रचंड पैसा, म्हणजे तुम्हाला ज्यांच्याकडे बाळ तीन नंबरचं होईल त्यांच्याकडे तुम्ही बघाल की एक कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं पैसा तर तुमच्याकडे येणारच येणार, आशीर्वाद असतो चांगल्या गोष्टीचा. त्या आणि स्वतःसुद्धा ते मोठे झाल्यानंतर पैसा कमवण्याची ताकद असते, स्वतः एक मोठा बिझनेस उभे करू शकतात, तेवढं त्यांच्याकडे धैर्य असतं, अतिशय एकाग्रताने एकनिष्ठेने काम करतात. मग कधी कधी काय होतं की इतकं कामामध्ये गोंधळ जातात, वर्कहोलिक होतात की मग पार्टनरला किंवा घरच्यांना थोडासा वेळ कमी देतात. त्यामुळे या लोकांनी थोडंसं स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि त्याचबरोबर घरातल्यांसाठी सुद्धा लक्ष द्या. अशा लोकांना रामरक्षा स्तोत्र जर तुम्ही केलं तर नक्की तुमच्यासाठी फार बेनिफिट असेल. हा उपाय तुमच्यासाठी फार चांगला आहे. येलो कपडे तुम्ही थोडेसे जरा चांगले गुरुवारचे घाला किंवा अशा शेडचे कपडे घातले तरी चांगले आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं तुमच्यासाठी लकी नंबर आहेत एक तीन नऊ पाच अशा हे आहेच, पण तुमच्या घराचा नंबरसुद्धा तीन असेल तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. तुमच्यासाठी तो अजून ज्ञान देणारा नंबर लाग आहे करतो. तुमचं मन फार मोठं असतं, जसं प्लॅनेट हा फार मोठा आहे गुरु, तसं मन मोठं असतं, मनाने दिलदार असतात, सगळ्या गोष्टी करण्यासाठी रेडी असतात. त्यामुळे या लोकांच्या आयुष्यामध्ये चांगल्याच गोष्टी होतात. पण स्वतःकडे लक्ष देणं, स्वतःच्या ऑराला क्लीन करणं, मेडिटेशन करणं, मंत्र जप करणं हे तुमच्यासाठी फार गरज असते. कारण तुम्हालाही निगेटिव्ह गोष्टींचा इम्पॅक्ट होतो. कारण एक लक्षात घ्या, गुरुसारखा माणूस जर लोकांना शिकवतो आणि त्यामुळे लोक ज्ञानी होतात तर पहिला इम्पॅक्ट तुमच्यावरही होऊ शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की नंबर तीनच्या लोकांनी स्वतःला थोडंसं मेडिटेशन करून सात्विक राहणं हे तुमच्यासाठी बेस्ट होतं. आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतात, कारण तुम्ही लकी आहात, ज्ञान देणारे गुरु आहात, हुशार आहात. त्याचा नक्की समतोल साधा, हुशारकीचा आपल्या प्रगतीसाठी उपयोग करा. त्याच्यामध्ये काम करता त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट देत आहे, पण स्वतःच्या प्रकृतीची काळजी घ्या. त्याचबरोबर प्रेमाने सगळ्या गोष्टी द्या, पण कुठे कुठे समजून घ्या की क तुम तुमचा कोणी फायदा घेतो आहे का. कुठल्याही गोष्टी कधीकधी रागावर सुद्धा कंट्रोल करा. या सगळ्या गोष्टीचा समतोल केला तर तुमच्यासारखा बेस्ट नंबर हा कोणीच नसेल असं मला वाटतं. कारण माझ्या माझे आवडते नंबर जर म्हणाल तर माझा नऊ नंबर तर माझा स्वतःचा आहे, पण त्याचबरोबर एक आणि तीन माझ्यासाठी सगळ्यात चांगला नंबर मी मानते. त्यामुळे तीन नंबर हा माझ्यासाठी तरी एकदम बेस्ट नंबर आहे. सो I hope तुम्हाला माझी माहिती आवडली असेल. Best of luck.